मी अरुण घोडके, शिवचिंतन. छत्रपतींचे चिटणीस म्हणजे सामान्य अधिकारी नव्हते. राजदरबारी त्यांना प्रधानासारखाच मान होता. किंबहुना ते प्रधानापेक्षा अधिक राजाच्या खास विश्वासातील समजले जात असत. बाळाजी आवजी प्रभू हे महाराजांचे चिटणीस होते. त्यांची हुशारी व कार्यक्षमता पाहून महाराजांनी त्यास अष्टप्रधान मंडळातील पद देऊ केले, परंतु बाळाजींनी ते सविनय नाकारले. राजाचा खास पत्रव्यवहार व राजनैतिक पत्रव्यवहार लिहिण्याचे काम चिटणीसांच्याकडे असे. चिटणीसी वतन राजाकडून मिळाले होते. मल्हार रामराव चिटणीस हा बखरकार चिटणीसांच्या कामाबद्दल लिहितो. चिटणीस पत्रलेखक यांनी सर्व राजपत्रे लिहावी, राजकारणी पत्रे लिहावी. राजाचे हृदय जाणून तत्काळ नाना प्रकारचे कल्पना करून चतुरपणे लेखन करावे. जे युद्ध करून आयसे करून कार्य होणार नाही ते पत्रभाव पाहूनच कार्य होत असावे ऐसे लेखन करावे. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.